हाय, मी अपेक्षा. तर इकडे कस्टमर आलेले होते, त्यांना ब्लाऊज टाकायचे होते शिवायला. आणि आम्ही 2-3 दिवसापासून नव्हतो ना, एवढे कस्टमरचे फोन चालू होते ब्लाऊजसाठी, परत पार्लरसाठी. पण आम्ही आल्यावरती कस्टमर सकाळपासूनच चालू होऊन गेले घरी. आता हे कस्टमर सकाळी सकाळीच आलेले होते ब्लाऊज घेऊन. तर बाहेर कुठं गेल्यावरती ना एवढे फोन आहे त्या कस्टमरचे, बापरे. आणि दुसरीकडं पण नाही जाते ते, कारण त्यांना आपल्या कामाची सवय लागलेली असती त्याच्यामुळं. तर आता ना 2-3 ब्लाऊज होते त्यांचे, तर त्यांना अर्जंट शिवून पाहिजे. मला आहे ना आता सगळं पार्लर आहे ना व्यवस्थित आवरायचं, इतका पसारा झाला आहे ना पार्लरमध्ये. आम्ही 2-3 दिवस नव्हतो, थोडीशी धूळ पण झाली आहे. तर आता मी पार्लर आवरून घेते. इथं मशीन आणि ते कॉटवरती, तर आम्ही बॅग नेली होती त्याच्यामुळे ना ते काढून ठेवलं होतं. आता ते सगळे ना बॅगमध्ये व्यवस्थित भरून ठेवावं लागेल. तर मी ना आता पार्लर आवरून घेते एकदा. 2-3 दिवस नंतर पाणी लगेच धूळ.
मग ते वरचे सगळे पुसावं लागणार आहे, इकडचे कोपऱ्यातले.
हा, ते स्टूल आणावं लागेल तिकडून.
कोपऱ्यातले सगळे पुसावं.
त्याचं वरचं पूर्ण सोलून घ्यायचंय.
हा, तुम्ही कसं सोललं होतं?
प्रणालिंकाला असंच सोललं होतं. चव नाही राहत त्याला.
काळ्या व बाहेर जाय.
आम्हाला नाही आवडत.
पोळी नाही खायची ना त्याला, मग पोळी नाही खायची का बस.
ब्रह्मकमळाचं कसं फुल राहतं सेम तसं फुल येतं याला.
ते कसं निघालं पाहिजे तिथे ते गोल गोल पूर्ण ना राऊंडमध्ये.
facial लय भारी होतं बरं का.
ओ, सफेद निघत ना मध्ये.
नाही, ते वेगळं राहतं.
ते वेगवेगळे जात राहते. वेगळी असं नाही जा दीदी त्याचं काहीतरी.
आम्ही आणलं होतं ते सफेद होतं.
हे पण कसं आहे, याची लिपस्टिक किती छान होईल ना पुन्हा.
होतं ना मग.
एकच नंबर कलर आहे ना.
लिपस्टिक होती.
मग फ्रूटपासून
मग फ्रूटपासून बरंच बनवतं ना गं मग.
facial लय भारी होतं, कारण याच्यात बघ ते स्क्रब सारखं आहे. हे बघ ना स्क्रब.
करायचं का पुन्हा?
facial याचा
yes.
हं?
हा, खरंच म्हणते,
आता का गोलच्या गुलाबी होईल.
मी केलं होतं मागच्या वेळेस.
मी केलं होतं. किती भारी
तिने मी आम्ही सगळ्यांनी केलं होतं मागच्या वेळेस.
कसं होईल?
त्या यांचा बाग आहे ना, यांचे सगळे दुबईला जाते बरं का ट्रान्सपोर्ट.
लय छान होतं, लय ग्लो येतो अगं त्याचा.
कसं होईल ते?
तिला घेऊन खाऊन पाय.
कोण पाय मी सफेद खाईल, सफेद निघतात पण.
असेल पण मी नाही बघितलं.
मी सफेद नाही पाहिलं का पूनम मी.
हा कलर पण काय
म्हणून म्हणलं कपड्याला जपा, तुझी पॅन्ट व्हाईट आहे ना.
मग माझ सफेद कपडे, माझ कपडे सफेद.
सफेद दे ना तिला.
गोड आहे याची ते.
गोड आहे.
हम्म.
पिकलंय ते जास्त.
हम्म.
आम्ही ना facial करणार आहे आता ड्रॅगन्स पुन्हा मोठा ट्राय, म्हणजे मी केलेलं आहे याच्या आधी बरं का, पण मी पुन्हा करून पाहणार. मी ना आधी क्लिन्झिंग करून घेतलं, तर चेहरा क्लीन करून घेते आता. मग ड्रॅगनच्या याने ना मसाज करायचा आहे. स्क्रब त्याच्यामध्ये ऑलरेडी स्क्रब आहे असं, त्याच्या बिया आहे ना, असं वाटतंय.
खायचं काय नाही, चहा नको गुलाबी व्हायला.
पूनमचा कोणत्या ते चेहऱ्यावरून सटकून जात आहे. अगं खुर्ची खाली करू का?
हम्म. थोडीशी.
सटकून जात आहे ते खाली. पुन्हा मागं टेकतो एकदम.
हम्म. गाण्याला आणू का?
काय ग्लो पाय ना मम्मी,
हम्म.
एकदा चेहरा धुतला तिने मग काय. इकडे ना मी आता आहे ना वॅक्स करत होते तिचं, तर आधी facial करून घेतलं आणि नंतर आहे ना आयब्रो केला आणि आता आहे ना वॅक्स करते. तर आहे ना मी वॅक्स जीन्सच्याच कापडने करते. तर मला खूप सारे कमेंट आहेत, तर ट्रिप्स का बरं यूज नाही करत, तर आहे ना त्याने वॅक्स व्यवस्थित होत नाही, कारण प्रेस करतानाच ना वॅक्स वरती येतं त्या ट्रिप्सच्या, त्याच्यामुळे मी जीन्सचाच कापड यूज करते, त्याने खूप छान डेड स्किन वगैरे निघते. आणि इकडे ना मी पण करत होते ड्रॅगन फ्रूटचं facial, तर थोडंसं उरलेलं होतं तर मी पण करून घेतलं माझं. प्रॅक्टिसच करावं लागेल त्याला. दादाने एवढं लय भारी केलेलं आहे.
ही जाड झाली नाही, थोडी बारीक बारीक झाली सुरुवातीला.
त्याच्यासाठीच प्रॅक्टिस करावं लागेल. येतच नाही अगं लवकर.
पिको का बरं येईना गं मशीनचा?
काय झालं काय ना बाई त्या मशीनला पण.
अरे देवा.
सारखं दोरा गुतू राहिला.
नको बाई, बिघडू नको ग, लय काम आहे. 2-3 दिवसाचा आराम करेल आम्ही. 2-3 दिवसाचा आराम, आता काम. दीदी, त्याला हाणून दे बाहेर, नाही तर त्याला बेडरूमच ठेव. आता मशीनवर बस इथं बस. घे लावून व्यवस्थित. थांब, नाही तर मी दूर लागते. थांब, कस्टमर होत तेवढं माझं. सांडून दिलं.
परत मायकच आलं.
सांडून दिलं ना, असा बसला मांडीवर येऊन परत.
तशी मी चुकी नाही केली काही.
हां, मार खाल्ला. काय गय दीदी? दीदी, नको ग.
फिनिशिंग ॲब्रोला नक्की.
काळू.
चल काळ्या, मला व्हिडिओ एडिट करायचं.
कसा बसला रे तू?
इकडे ना मम्मीने आता चहा ठेवलाय. 4 वाजले. आज तर दिवस इतक्यात कुठं गेला काहीच कळलं नाही.
आज कामच जाळे जुळे झटकायचं, पसारा आवरायचं, ते चालू आहे.
आणि बाहेर पाऊस पण येऊन गेला.
पावसाळी.
काळूनी पण दूध काला खाल्लं वाटतं.
ए, गेला पाहिजे झोपायला का?
एवढा आळस येतोय ना आज, का बरं काय माहिती. चालला झोपायला काळू, चालला झोपायला. एकदम मस्त चहा घेतो आम्ही. मम्मीचे कस्टमर पण चालूच आहे. मी इकडं आरी वर्क करता करता ठेवून दिलं, आळस आलाय लय. एवढं केलंय 2 लाईन.
त्याच्यात काळ्याने अख्खी रिंग पाडून दिलं सगळं.
आता आहे ना साड्यांना फॉल पण लावायचे, पण मशीनला काहीतरी झालंय. ती मशीन आहे ना आता परत मम्मीला पाहावं लागेल. दोरा गुत्तोय सारखं तिच्यामध्ये, का बरं काय माहिती.
पाहते ना, चहा घेतला का मशीनचंच काम कर.
हा ना, एका साडीला फॉल लावून ठेवला, एका हिला लावत होते तर दोरा गुत्तोय सारखा.
पाहते ना तुला काय झालं आता. झोप झोप.
हे चहा सांड.
झोप झोप.
ठेवते तर. इकडे ना कस्टमर आहे ना नऊवारी घेण्यासाठी आले होते, तर आपल्या इकडं आहे रेंटनी. तर त्याच्यामुळे ना कस्टमरला माहिती काही कार्यक्रम असल्यावरती शाळेत आहे ना ते येता घ्यायला. तर आता आहे ना आषाढी एकादशीचा कार्यक्रम होता शाळेत, त्याच्यामुळे ना सारखे कस्टमर चालू आहे नऊवारीसाठी. तर मम्मीने इकडं आता नऊवारी दाखवते.
केली बंद? मी ना आत्तापर्यंत ना आरी वर्कची डिझाईन करत होते, आता ते झालं, आता साडीची प्रॅक्टिस करते.
माझ्या सगळ्या साड्या अशा करून ठेव दीदी आता. तुलाच घालायला, मला नाही, तुला रील काढायला भारी. आता दादू बसतो काय माहिती बनवायला.
त्यांना येणार पुढचं.
कडक आहे दीदी ही साडी खूप.
हा, लय कडक आहे.
हां.
ना घे, फिरवतो, फिर ना. हे बघच.
हा, करते ना मी. ती साडी आहे ना संपत.
टाक.
पदर खूप असो.
हा, ये ना, ही पिन आहे ना इथं पाहिजे होती.
कुठं?
खांद्यावरची ती पिन.
कुठं पाहिजे होती?
खांद्यावर.
हां का?
इथलं अंतर कमी झालं.
मी ते पाहतानीच लगेच मला कळालं होतं.
एक मिरी सोडावं लागेल. पण जाऊ दे आता, राहू दे. मम्मीने ना इकडं मॅगी केली मस्त. मला लई भूक लागली होती, त्याच्यामुळे. साडी ड्रेपिंग झाली माझी करून एक आणि डिझाईन केली मी वर्क. अजून बाकी पण त्याचं थोडंसं. तुला नाही खायची? काय तर काय म्हणता.
दादा काळ्या पण कसं बसला? काळू, ए काळू, काय पाहत बाहेर? काय दिसलं दादा?
काळ्यांचं वाटोळ करून दिलं तर.
काय नाही बाहेर. जशी उडी मारली ना दाद्या, काळे डायरेक्ट रिंग कोणी का ते मणी कुठं का पीस कुठं सगळं.
मम्मीने इकडं आता आळूच्या वड्या बनवते आणि हा काळूराम असा वरती जाऊन बसलाय येड्यासारखा. मस्त आळूचे पानं, त्याच्यासोबत रशी.
काय करा?
रशी बाई करावं लागन.
हे पाय ना, हेच आळूचे पान होत लगेच आता हे आळूचे पानं आणि आंबे आले वानोळा.
<laughs> हा ना, काल त्यांनी दिले तिथून.
अजून कालचेच. त्यांनी दिले आळूचे पानं ते.
हाच पण.
ड्रॅगन फ्रूट, आज आंबे. किती मजा आहे ना तुमची. खाती नाही पण आवडत नाही त्यांना. हे ड्रॅगन फ्रूट सकाळचं कापून ठेवेल एक आणि आंबे ना या इथं पण आंबे अजून कॅरी बॅगमध्ये आंबे अजून.
हा, त्यांनी दिले.
मस्त जिरे ते दळून टाकलं, छान टेस्ट लागत.
मी वाटलंच तर रशीची तयारी करते, तू कर वड्या.
काळीच रशी कर तशी, मला पिवळी नाही आवडत.
मग ऐक ना, वड्या टाकून दे शिजायला आणि कांदा टाकून दे भाजायला.
हा, करते मी बरोबर. करते मी बरोबर.
तो काय म्हणणं आहे?
काय रे काळू, दूध काला खाल्लं ना? कुठे आहे त्याची प्लेट?